लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतो. आता चाललोय आम्ही नवी मुंबईला. कालचेच कपडे आहेत माझे आणि प्रशिकदाचे, बाकी सगळ्यांचे वेगळे आहेत कारण आम्ही कपडे आणले नाही.
कारण काय प्लॅन आहे यांचा टायमावर झालाय.
टाइम ऑफ प्लॅन झालाय. आज आम्ही घरी जाणार होतो, या टायमाला घरी असतो.
आम्ही चाललो.
आमच्यात फक्त दोन जण वाढलेत, ताई आणि पनू दिदी. म्हणजे ती आता चौक वरनं तिला घेऊ, बाकी आहेत तीच आहेत. तर चला भेटतो तुम्हाला हसती हसती पुढं. तर चौकला परत थांबायचं आहे, काल थांबलो तसं. रॉयल बाय आलता हिला सोडायला, तर मग गेला का? गेला गेला. चला, I love you मला म्हणाली, अशी दीड कांड्यावर आली.
ए चल वळला ना आता इकडं गाडी अशी ठेव आता.
फास्टॅगला आताच रिचार्ज केलाय काय दोनशेचा रिचार्ज आहे तसा, पण तरी टाकून ठेवलेला बरा आहे ना.
मग तुला साठी आले नाही. मग तुला कुठे जायचंय? हे बघ हात त्याचा.
नटीनं मारली मिठी.
अगो बाय प्रणव.
गाईज एक्सप्रेस वे ला लागलोय आता जस्ट.
जाऊ दे प्रतीका, तू नको टेन्शन.
चला
मी आहे तेव्हा.
फुल गाडी पॅक आहे आज.
बघ ना काय सांगायचंय नाटक करायचं नाही.
गाईज आपल्याला तिकडे जायचंय, मिनी पॅगोडा.
कोलिन
त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये दाखवला ना मी, तोच हॉस्पिटलच्या मागणार रस्ता आहे त्याला, तिथनं जायचंय आपल्याला.
त्यांनी बघून घ्या.
हे बघा एक नंबर दिसतो ना काही अपोलो हॉस्पिटल. आणि यांची नुसती चाव चाव चालली कधीपासनं. ही गुड्डी आहे ना, गुड्डी नुसती बोंबलते.
दिसला का? दिसला?
एवढी मोठी झाली पण तिला जाऊ दे, काय बोलत नसतो मी.
वन पॉईंट सिक्स आहे.
हे देखो गाईज, या अपोलो हॉस्पिटल.
आता शांत बसा. अरे दोन किलोमीटर दोन नाही दीड.
चला इथं आम्ही पार्किंग लावतो गाडी वरती आणि चालत येतो तिथनं एवढा.
हो बघून घ्या पेरणा आणि
प्रशिकदा आपण कुठून जातो ते पण सांगा ना. आप आमच्याकडे पास नसेल ना गाईज, ते पास आत घेत नाही, पण आम्ही कॅन्टीन मधनं शिरतो चोरी करून, खालून जातो आम्ही दोघं, प्रशिकदा आणि मी.
खालून
कोणत्या स्टाफने
असं काम आहे आमचा.
वहिनी डन आहे का?
आणि काही आज संडे म्हणून इथे
आज आज काहीच गाड्या नाही काहीच आहे. या बघ, या हॉस्पिटल साठी गाड्या आहेत पण या काहीच नाही. जर आता उद्या मंडे आहे ना, तिथपर्यंत असेल.
लाईव्ह लोकेशन
मी दाखवतो तुम्हाला. हे बघा हॉस्पिटलला सात माल्याची पार्किंग आहे नुसती आणि नऊ माल्याचं हॉस्पिटल आहे. हे बघा ही अक्का यो भरलेला असतो इकडं पार्किंगनी.
इकडून करून ठेव म्हणजे जेवण बनवायला. किती लोक आहेत?
हे बघ
दहा जण. काल आठ होती, आज
गाईज आलोय, पण आता गाडी इकडे मागत लावायला लागेल मला वाटते.
शांत बसा.
हे उतरा उतरा,
इथं तरी ऍटलीस्ट शांतता ठेवा.
हे गाडी पुढे घे, पण गाडी पुढे घे, टर्नला आहे.
गाईड
टाइम थांबा गाईज, जरा पब्लिकला उतरवतो इकडं बाजूला.
प्लीज आमचं डोकं
अरे नाही गाडी नाही इथं लावत भाई, मी मी उतरवतो यांना फक्त. हे उतरा
बेबी उठ ग.
गाईज, आलोय पोचलोय, लावले गाडी इथं दाबून लावले एकदम आत. आणि गाडीत लय बेकार माखले गाईज, आता बघू शकता तुम्ही. आता जेव्हा सर्व्हिसिंगला जाऊ तेव्हाच गाडी तिकडे धुवून देतील ते. सर हे चालेल असती असती आत, तिथे त्यांना उतरलं आणि आता चाललोय आम्ही आतमध्ये. आतमध्ये शूट अलाउड आहे का नाही माहिती नाही, तर चला. काहीच विषय असा झालाय, तर इथं फक्त जे विपश्यनाला बसतात म्हणजे त्यांचंच आहे इथं एंट्री, त्यांना आहे, आपल्याला नाही एंट्री.
असं त्यांनी काही गुगलमध्ये मेन्शन नव्हतं केलं, आता इथे आल्यावर समजलं आम्हाला.
तर त्यामुळे बॅड लक, आता डायरेक्ट पेगोडाला जाऊ आपण आता नाही म्हणजे नंतर कधीतरी.
जाऊ लवकर.
तर आता कुठं जायचं प्लॅनिंग आहे समजेल लवकरच, बघू आता काय ठरतोय, कुठं जायचंय समजेल तुम्हाला, शेवटपर्यंत सोबत राहा. गाईज कसे आलेत बघा सगळी, सगळ्यांचं तोंड बघा आणि जाताना तोंड कसला भारी होता. <laughs> थांबा रे, गाडी काढू द्या बाहेर मग बसा. गाईज आपला प्लॅन ए तर फ्लॉप झालाय, तर प्लॅन बी उरणला चाललोय. दीदी कुठला बीच?
पिरवाड बीच.
कुठला?
Pirwad.
Pirwad beach, Pirwad beach. आणि ही बघा नवी मुंबईची महानगरपालिका, असा विषय.
Municipal corporation.
Yes yes,
ते मराठीत सांगितलं तर समजेल आम्हाला. जसं त्यांनी सांगितलं नवी मुंबईचं ऑफिस म्हणजे हा.
नवी मुंबई महानगरपालिका.
महानगरपालिकेचं ऑफिस.
हा मग मी पण तेच बोललो. उरण सरळ सरळच जातो भाई आम्ही.
बरोबर आहे, सगळं माहित पाहिजे मराठी.
हा ना.
सांग मग.
गाईज बिना लायसन्सचा फिरतो कुठं कुठं बघा.
ऊन आहे रे भरपूर आज.
आज पाऊस नाही.
मी सोबत असताना
होईल तर होईल, आगे देखेंगे.
नानी आहे दादा, नानीचा नाद नाही आपण.
चलो प्लॅन ए पण फ्लॉप झालाय, बी पण फ्लॉप झालाय, आता कॅन्सल झालाय, मग फ्लॉपच बोलता येईल ना आता त्याला.
फ्लॉप नाही झाला, कॅन्सल झाला. आता प्लॅन बी कॅन्सल केला.
थांबा जरा, जरा कॅमेरा आहे, कॅमेरा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा जरा.
प्रणव टाक गाडी.
हा येस दीदी राईट,
वरती नाही चढायचं ना वरतीच चढायचंय.
जायचं ना म्हणजे बाहेर जायचं पण
असं आहे काम
आला मग तिथंच मला आकाश.
समजे.
वर जरा मार.
जायचं आपल्याला आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम नवीन झालाय तो नवी मुंबईमध्ये, तिथं जायचंय.
बघ ना, पाच
इथनं गाडी रिटर्न केली मग अशी, हे बघा यो. चला काय आलो आता Airoliला पोचू आम्ही लवकरच. फर्स्ट टाइम आलो इकडे या साईडला, ट्रेननी पण आलो नाही कधी. दीदी लेफ्ट आहे का यो?
हा नाही, आठशे पन्नास मीटर वरती आहे.
आता सरळ आहे ना?
हो.
दीदीला मॅप लावायला सांगितलं. हे बघ हे बघ हे बघ, लय घाई आहे म्हाताऱ्याला.
त्यांना घाई घेते.
इकडं लावले, ही मुलं खेळतात ना इथं, आणि आपल्याला तिकडे आज जायचंय. तर चला जातो पटापट. काही आलोय, हे बघा हे आलोय, पण इकडं आतमध्ये अलाउड फोन नाही, त्यामुळे असा फोन खाली पकडून थोडा शूट करतोय.
हे तिकीट आहे का?
कॅमेरे बिमेरे बघ जरा नको.
काय आम्ही डायरेक्ट वरती चाललोय, वरती. हे या वरती जाऊन येऊया. बाहेर आलोय बाहेर, आतमध्ये शूट करून नाही दिला, पण जेवढा करता आला तेवढा तुम्ही बघितला तर एक नंबर वाटला, असं मनाला चांगला वाटला. मेडिटेशनला बसलेलो ना तिथं मस्त वाटला आनापाना करायला. तसं आम्ही विहारात करतोच दर रविवारी, पण इथं वाईब वेगळी होती जरा, जी आपल्या इथं नसते ती इथं वाईब होती. काही चला निघलोय.
बोलणी करत नाही.
आणि हे बघा
माझा वरती
स्पॉट मस्त आहे.
किती कानात
गाईज एरोप्लेन बघा दिसतोय का?
कसं काय जाशील? तो इंटरनॅशनल आहे ना, इंटरनॅशनल वरून डोमेस्टिक कसं पकड?
एकदम खालून आहे इथून, इथून तर आम्हाला खालून दिसतोय. रितूला दाखवायला घेतलाय.
हे वेगवेगळे असतात का?
हा
पाणी बिणी घ्यायला थांबलेलो, टाइमपास खाऊ खायला.
बरं वाटलं जरा.
आता निघतोय हॉस्पिटलच्या इथं आलोय, परत येऊन जाऊन तिथं आलोय आम्ही चकवा.
थकवा लागला आम्हाला.
आणि आता उरणला, आता गाडी कुठं थांबणार नाही, उरणला डायरेक्ट सीएनजी भरायला थांबल आणि मग तिथनं जाऊ आम्ही. चला गाई स्पीड ब्रेकरची मजा घ्या. हे बघा, घ्या घ्या मजा घ्या मजा घ्या मजा घ्या.
तिकडनं डिक्सल आला बा.
या बस पुढे पण येत थांबा.
पुढे पण आहे प्रणव, पुढे पण आहे. बेबी मागे जरा. हे पपईची रोप.
हा वा वा जम्पिंग जपाक.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है। बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
सो गाईज थांबलोय आता उरणमध्ये आहे जरा. प्रशिक दादा आणि गुड्डी ताई गेले खाऊ घ्यायला, आणि मंदा आत्याची तर चालू आहे आम्ही.
काय ग गेम आपण सांगतो ती गेम.
त्यांनी आत्ताच त्यांची घरभरणी झाली, तर तेव्हा कोण नव्हता, तुम्ही गेलते ना. तर आता चाललोय तिथं आणि जेवायला पण तिकडं आत्याकडे जाणार आहेत. साडेतीन वाजलेत, जाऊ आता चला.
गाईज, आता खरंच खूप झोप आले आणि भूक पण जाम लागले.
भूक पण लागली. काय रे झोप ना.
सगळी कंटाळल्यात, भूक लागली प्रत्येकाला. हो पहिले गाडीचा आणि तो घर आहे आत्याचा, हा नवीन. तर चला आता जातो आतमध्ये, पहिले जेवून घेतो. एकार भूक लागले. हे बघ इथं रस्ता कसा आहे, इथं गाडी चढवली जायला. चला ट्रॅक वरतीच फिरतोय मी इथं. काय बोलशील बाई? ताकद नाही राहिली, काय बोलू? मला अशी भूक लागली ना बेकार, आणि गाडी चालून चालून पाय तर लय दुखलत, कारण ट्रॅफिक म्हणजे लय डेंजर. गाईच आलंय, इथनं वर जायचंय असा चालत चालत. हा लय बरं वाटतंय चालून चालून, लय बरं वाटतंय. ए वरती का अजून अशी किती फ्लोअर वर राहतात? नाच खुला एक नंबर घर. आले आले जेवायलाच बसलो ते बघा. काही जेवून बसलोय आम्ही, थोड्यालाच निघू आता इथून. बघा आता टेरेस लावलंय, ते म्हणून धुला एकदम ओके मध्ये. कुठं कुठं दहीहंडी? ही दहीहंडी आताच बांधून ठेवली का मग? बघा काय तिथं दहीहंडी आहे.
सोळाला आहे म्हणजे पंधराला सुट्टी, सोळाला सुट्टी.
चहा वगैरे पिऊन आता आम्ही निघणार, मग एक एक सव्वा तासात घरी. बोल काय
गाईस, आता खूप मज्जा येते. इथून पूर्ण जग दिसतोय, सगळं दिसतोय.
जग दिसतोय?
तर बघ तिकडे सगळं दिसतोय.
हा. नाही ही बोलते जग दिसतोय. हे बघा हे बघा, ही बारीक पोर बघा, ही एवढी मोठी घोडी झाली, आता पडली तर अशी काय ऊ काय
स्टेशन.
ए, बोल.
नाही येत, काहीच नाही येत मला दोन्ही उडी.
ए मला
आता आमची गुड्डी दाखवल तुम्हाला.
तुझ्यानंतर मी.
हम्म, चल. हा हा चल ये, आता दिसल ये, आता दिसल. ओ my God, नाद करते काय? आता प्रणव दाखवल.
हाईट नाही वाढली कधी. तू बहुतेक हे खेळत असणार, रडत असशील दोरीसाठी.
बाबा जीव जाईल. धर.
घोडा नाही येतो तुला?
घोडा नाही.
हा घोडा.
हा वा,
मज्जा येते.
त्याला दे, त्याला दे आता.
हे विधीला पण येतं आणि आपल्याला येत नाही. बघा तुम्ही.
अरे तुम्ही गाढव झाले आता.
ताई
Fifteen.
A few moments later.
आता नडाला आलोय. कालच्या ब्लॉग मध्ये तर नाही नडाला भेटला बघायला, आता आलोय. चल रियांश. लय गाईज इथं आणि इकडं बघा, जातील तिथं फोटो काढतात ते. फोटो काढून काय भेटतोय ना मला तेच नाही समजत. आणि आज रविवार आहे बोलला तर गर्दी बघा, बाहेर गाड्या पण लय लागल्यात आणि लय गर्दी. हे बघा, आम्ही इथं बसलोय, कंटाळलोय आता, कंटाळलोय गाडी चालवून.
बरं, आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतो.
नाद करते काय, यावंच लागतंय.
बरोबर बोललो ना?
बरोबर बोलला. गाईज सीएनजी भरायला थांबलोय. गाडी कसली माखली बघा, हे बघा. पोचले आता आम्ही खालापूरला. जस्ट सव्वा सात ते साडेसात झालेत. आणि कसं आहे म्हणजे आजचा प्लॅन कसा वाटला? प्लॅन तर एकदम फ्लॉप झाले, पण मजा आली आम्हाला पण. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि आता आम्ही जेवणार आहे तिथं, जेवणार आणि आठ नऊ वाजता घरी जेवून घरी जाणार.
घरी.
तर ब्लॉग माझ्या डोळ्यात ना अक्षरशः पाण्यात एवढे झोप आले मला.
माझ्या पण.
तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.
Bye bye.